कशी काय मंडळी, आम्ही कणकवलीतनं येत होतो आणि मित्राची बॅग रवली होती एसटीत. ती आणण्यासाठी आम्ही स्टॉपवर इलो. स्टॉपवर उतरलो पण बॅग घेऊची विसरलो आम्ही. आणि आता आम्ही चौघा पाच जण असो, पण गाडी कणकवली नरडे होती. पाच जण असो. आता बॅग आणून गेलो आम्ही स्टॉपवर. हिची बॅग होती हिची, पण त्या बॅगेचं टेन्शन आलं होतं म्हणून हा पण आमच्यासोबत आलाय. साटम म्हणतात.
डेपोत जावा, त्यांच्या नंबर घ्यावा.
अरे भेटात रे. आहे आहे आहे, थांबूया आपण.
जावा ना मग डेपोत.
कशी काय?
रांडेच्या त्यांनी तर मी गाडी दुकान थंय लवड्या रवली ना.
काय?
एसटी.
अरे एसटी भेटतली.
थंय ठेवतो नाही ती बॅग.
मग परत एका पैसे द्यायचे लागतील.
डेपोत देतलो. कशा पैसे घेता?
मग परत त्यांना टीप मागला.
आणि काय मेहरबानी केली आणि एक बॅग गेली या.
ऐकण्यात जाणार.
नरडव्याचा केवढा मोठा स्टँड हा.
स्टँड हा.
हो.
मित्रा सांगू कोण.
हो होय, पण आपण थांबूया. होय.
होय, थांबा तो.
थांबला होता त्याला. हो, बघूया आता आपण प्रयत्न करूया भेटते की नाही ती.
मी अरे बा खंय खंय त्याच्या डेपोत काढल्या नरडव्या थंय स्टँड.
अरे पण नरड्यात वळून येतली ना.
थंय स्टँड हा नरडव्याचा.
मग आम्ही कंटाळला आणि बँजो बाजू घेतला.
बंद रे, वाजूचा नाही.
एसटी होती. एसटी थांबवल्यानंतर आम्ही बॅग घेतलं.
नाव काय रे तुझा?
माझा धनंजय कांबळे.
गाव कुठे?
तर बॅग गावली आमची. मंडळी, बॅग गावली आमका.
तिकीट सांगायला घेऊ, मग तिकीट आलं लगेच बॅग एवढा.
बॅग भेटली आपली आणि आता आम्ही चाललो परत हॉस्टेलवर. मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.